सर्वप्रथम दहीहंडी निमित्ताने सर्व बाल गोपालांना खूप खूप शुभेच्छा. आणि मनसे आता या निवडणुकीना खूप मोठी भरारी घेणार आहे. आणि आपण पाहतच असाल की सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे पूर्ण दौरा त्यांचा चालू आहे. मागे पुणा व इकडे दौरा झालेला आहे आणि आता नागपूर, विदर्भ हा दौरा साहेबाई केलेला आहे. आणि या अनुषंगाने मनसेने अशी भरारी आता मारलेली आहे की लोकांना जो विश्वास कोणावर असेल तर फक्त आणि मग फक्त मनसेवर आहे. तर आम्ही पूर्ण तयारीशी उतरलेलो आहोत आणि या अनुषंगाने मनसेला सर्व जनता कौल देईल, 100% देणार.
आपल्या माध्यमातून राजसाहेबांचे विचार हे जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आपण हे दहीहंडीचं आयोजन केलं आहे. आपल्या मनसेच्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला आपण काय आवाहन कराल?
मनसेचं राजसाहेबांचा विचार जनतेपर्यंत जिथून पक्ष स्थापन झाला तिथून तर चालूच आहेत, पण आम्ही कोणतीही सत्ता नसताना जनतेपर्यंत मोठ्या कोणतीही ताकद नसताना राजसाहेबांच्या आवाजावर आणि त्या मराठी बाणा आणि हिंदुत्वाच्या जोरावर आम्ही प्रत्येक सर्वसाधारण माणसापर्यंत पोहोचत आहे. या ज्या आता तुम्ही बघाल, कालच मुंबई गोवा हायवेवर मुख्यमंत्री येऊन गेले. तिकडे मुख्यमंत्र्यांना यावं लागतो की तिकडे येऊन सांगावं लागतो की खड्डे भरा. एवढी मोठी गरज लाभत नाही. याचा अर्थ की मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर येऊन सांगावं लागतो की मुंबई गोव्याचे रस्त्याचे खड्डे भरा. त्याच्यानंतर ते कॉन्ट्रॅक्टर पळून गेले. अहो, एवढी मोठी दुर्दशा होते म्हणजे कुठेतरी जनतेच्या मनामध्ये आता समज आली की मनसेला आपण आता निवडून देणं गरजेचं आहे.